स्वयंपाकघरात वापरली जाणारी काही सामान्य इंग्रजी वाक्य. Can you pass me the salt? कृपया मीठ देऊ शकतोस का? Where is the sugar? साखर कुठे आहे? Please chop the vegetables. कृपया भाजी कापा. The food is ready. जेवण तयार आहे. Do you want some water? तुला पाणी हवे आहे का? I am making tea. मी चहा बनवत आहे. Boil the potatoes. बटाटे उकडून घ्या. Stir the curry. भाजी हलवा. The milk is boiling. दूध उकळत आहे. Please clean the kitchen. कृपया स्वयंपाकघर स्वच्छ करा. How much sugar do you want? तुला किती साखर हवी आहे? Turn off the stove. Gas बंद कर. Set the table. Table लावा. Do you need any help? तुला काही मदत हवी आहे का? Cut the onions finely. कांदे बारीक चीर. तर अशा प्रकारची ही काही सामान्य वाक्य आहे. तुम्ही जर स्वयंपाकघरात असाल तर ही वाक्य नक्की वापरा. आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील व्हिडिओ. छोट्या मुलांसोबत बोलत असाल तर ही वाक्य नक्कीच तुमच्यासाठी उपयुक्त ठरतील. What is your name? तुझं नाव काय आहे? How old are you? तुझं वय किती आहे? Where do you live? तू कुठे राहतोस किंवा कुठे राहतेस? Do you like playing? तुला खेळायला आवडतं का? Come here. इकडे ये. Sit down. खाली बस. Stand up. उभे राहा. Do you want water? तुला पाणी हवं आहे का? Eat your food. जेवण कर. Let's go to the park. चल आपण बागेत जाऊया. Do your homework. तुझा गृहपाठ पूर्ण कर. Good job. छान केलंस. Please be quiet. कृपया शांत राहा. Time It's time to sleep. झोपायची वेळ झाली आहे. Wash your hands. तुझे हात धुवा. Are you feeling okay? तुला ठीक वाटतंय का? Don't be afraid. घाबरू नकोस. Let's read a book. चल आपण पुस्तक वाचू. Can you help me? तू मला मदत करू शकतोस का? It's time to go home. आता घरी जाण्याची वेळ आहे. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.